नव्हती, पश्चाताप करत होते, इतके मेटा कुठे लागला होता, पुरे हातात टेकले. ते म्हणजे आरक्षण राहू द्या, थोडं मागं बघायचं गेलं यांच्याकडे. म्हणलं नको बाबा, गप्प. हे रिअल आहे, हे जात उलट काही काही ओबीसीचे बांधव म्हणजे आपल्या आंदोलनात असणार आहे. अरे मराठी इतके शांत कसं बोलले असते मग? हे काऊन ऐकून घेत नाही? अरे म्हणलं बाबा, आम्हाला असं उचलून उचलून आमचा देवाला गेलाय. कोणी म्हणलं तो पाटील आहे, म्हणून पाटील म्हणलं गेले की बाहेर मागं. आणि आपण सगळे काही काही कसे मला ना नुकसान न होता समाजाला काय जितकं देता येईल तितकं द्यायचा मी प्रयत्न करतो. तुम्हाला काय करायचं? दगड आणले तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे आणि शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. तुम्हाला काय देणं घेणं आहे का? तुम्हाला आरक्षण देतो ना. तुम्ही फक्त शांत राहा, दगड फेक जाळ नको. आरक्षण मिळतं, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुमच्या गोटागोटीने आरक्षण मिळतं असं काय नाही. मी याच्यापेक्षा काय करू? या राज्याला माहीत असावं. हे राहू द्या, शांत उभा राहा बाकीचे. त्यांना मी खाली बसायचं. तुम्हाला काय करायचं? त्यांना उभं राहायचं सवय. नाही टपाटपा गोष्टी होत तसं म्हणलं. आवाज याच्यामुळेच मराठा जळत येत आपल्या ती. ते म्हणजे हे मराठी एका ऐकत आता पहिले असं होतं, काहीच होईल का मग खाली बस म्हणलं तुम्हाला नाही बसत, चला तिकडं. आता आपण एका मला खाली बसतो, जागा देतो. आणि तुम्हाला एक सांगू, मला हौस नाही या जागेची, खोटं नाही सांगत, पण बरं झालं ते समाजाने केलं आणि समाजाने सुद्धा मोठं मन दाखवलं. रेड्यात बसायचं सवय लागले मराठ्याला, म्हणूनच मराठा सुधारणार आहे. आता आपण जशी सवय असेल तसं समोर द्यायला लागतं. तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगत होतो मी. ए पोराव, इकडं कोण बुळबुळ बोलायची बंद करा बरं का. बारीक बारीक असले तरी तुम्हाला अडचण नाही लागत का? खरं मतानच महत्व. त्यांना एकदा मोठा हो का बघा, मग ते कसं करतात. तुमचं कोणाचंच ऐकत नसते ते. बारकाल्या पोरांना बोल नका आता.
एक मिनिट मला चलते. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला त्या आधीच.
नाही रे, पोट्याने लय वेळ गेला बाबा मला. हे मुंबईला असे कोण कोणाला चढत येत आणि मग ते झालं, ते शिपी कोण कोण असतात का कमिशनर, ते ते म्हणते तो बिल्डिंग वर लय लांब चढ येते. आता म्हणलं मला दिसतच नाही. ते म्हणजे चढलो आपण तेवढे खाली घ्या. म्हणलं तर खाली कसं गेलो, चढलेलेच माहित नाही ते. मग मुख्यमंत्रीच आले. खरं सांगू का, मी खोटं बोलत नाही समाजाला, म्हणून तर समाज माझ्यासोबत. मुख्यमंत्री आले, ते म्हणजे वर कसं चढले? म्हणून म्हणून त्यांना जाऊन विचारा. 17 ताळे बिल्डिंग वर बघा ते चढणं, तिला पायऱ्या नाही, भोयऱ्या नाही, काही नाही.
त्याच्यात सुद्धा हे मुंबईत त्यांना टेन्शन येते ते आता दाटून तर घाल नाही घेतल्यासारखं करताय. मला त्यांच्याच मंत्र्याने सांगितलं, हा बघ माया नाही राहत पोटात असं होतं. ते म्हणले त्याला फुल टेन्शन आलंय, पण ते दाखवतोय असं नाही का एखादा नाही का घेतच नाही बाबा कोणाला असं दाखवत असतो, कोणाच छाती काढतो. आता मी छाती काढून उपयोग आहे का? एवढी एवढी बी नाही सगळे काढून काय करतो? तसं झालंय त्याच. ते घाबरल्यासारखं दाखवत नाही फक्त, आणि मग ते येत आणखी मराठीची दखलच नाही घेतली, असं असं चाललेलं आहे. पण त्यांचे मंत्री म्हणते लय पातळ झाली. मी नाव सांगा बरं का कचा झाला घेऊ मंत्री म्हणला म्हणून त्याला काय मग मला काय चाललं ते उगाच लोकांना काहीतरी गैरसमज जावा, लोकांना काहीतरी वाटावं किंवा मला दखलच घेत नाही, मराठ्याचा जवळ आलं तरी काही नाही, आतून सगळे खलबत चालू जुनं आणि नसलेच नसले खलबत आम्ही मुंबईत गेलो सुरू करू, मुंबईत बसलो खलबत सुरू होते त्याला काय. मी आशावर जगत नाही कधी, मी कधी आशावर जगत नाही. मला माझ्या मराठ्यावर विश्वास आहे, मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे. आम्ही लढून मिळू. मी कट्टर आहे उपोषणाला, मरून जर वापस नाही आलो ना तर मग बोला. एक तर आरक्षण घेऊन ये नाही देताना मरूनच येईल, मैदान सोडणार नाही. तसं मैदान सोडणारे अवलाद आपले. क्षत्रिय मराठ्यांच्या कुळात वाढलोय. क्षत्रिय मराठ्याकडे दोनच विषय असते. मैदानात जर उतरलं विजयाचा टिळा लावून वापस यायचा नसता मरून वापस यायचे. क्षत्रिय मराठ्यांचं वाक्य आहे. असा अर्धा सोडित नसतो, पळकोटा फळकोटा नाही बरं. एक वर्षभर केलं, 2-3 महिने केलं आणि बस झालं, आता कवर करू, तुकडाच पाडणार आरक्षणाचा, अर्धवट नाही सोडणार. मी वेळ देऊ किती? काही लोकांना वाटत असत यांनी सरकार सगळं चर्चा करावं, वेळ द्यावा. किती वेळ देऊ? तुम्हाला आत्ताच उपोषण आठवतंय का? शेवटचं मुख्यमंत्र्याच्या वतीनं मुद्दाम सांगतोय, राज्य ऐकतंय सगळं, तुम्हाला पण माहित असं म्हणून पुन्हा पुन्हा आठवण करून देतोय. आणि ज्यांना ज्यांना मुंबईत वाटतंय की आमच्यामुळं ट्रॉफिक जाम होईल किंवा मुंबई जाम होईल, खास करून मुंबईकरांसाठी पण सांगतो, या छत्रपती संभाजीनगरमधून जाहीरपणाचा आता शेवटचं झालं, त्यावेळेस 6 महिने झाले दुप्पट, 6 महिने झाले दुप्पट. मुंबईकरांना सांगणे, चूक आमची का त्यांची तुम्ही सांगा. गॅझेटियर तिन्ही पण हैदराबादचे असं 11 महिने झाले, 11 महिने घेतलेलं कधी लागू करायचं? काय त्याच्यात वाचण्यासारखं? तुम्ही जर म्हणता मला अभ्यास करायचा, मला वाचायचं, त्यात वाचण्यासारखं काय? 58 लाख नोंदीचा अहवाल दिला. मराठा आणि कुणबी एक ही पहिली मागणी आपली. त्यावेळेस गिरीश महाजन साहेब म्हणले होते.